तर आज जव्हार येथे वेसू दादा गुहे यांच्या गाण्याची शूटिंग होती. दादा, सध्या पावसाळा पण सुरू आहे आणि एकूणच सध्या गाण्यांचा माहोल पण खूप चांगला आहे. तुमचं यूट्यूब क्षेत्रामध्ये आता खूप चांगल्या प्रकारे नाव आहे, खूप चांगली गाणी तुमच्या माध्यमातून येतात. नेमकी नवीन आमच्या भेटीला काय येणार आहे?
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जव्हार हे ठिकाणी गाण्याची शूट करण्यासाठी आलो. तर खूप पाऊस होता, तर पावसामुळे तरी आम्ही अगदी खूप चांगली पद्धतीने केलं आहे. आणि डायरेक्शन आणि डान्स ग्रुपमध्ये नीलदादा आमचे आहे पहिल्यांदाच, त्यांना खूप त्यांचे आम्ही सॉन्ग बघतो, तर मला खूप आवडतात म्हणून त्यांना एक डायरेक्शन म्हणून दिलं आहे आणि नक्कीच ते खरोखर खूप छान केलेलं आहे. आणि तसंच सर्व इथं आमचे ग्रुपमध्ये सर्व कलाकार, तसंच ते डायरेक्शन, त्याच्यानंतर माझे मुकेश दादा हे सुद्धा आम्हाला खूप सहकार्य करतात, जे धांगडा, आणि तसंच आमचे भाऊ आणि सर्व माझे मित्र. तर मित्रांनो, नक्कीच गाणं बघा, वेसू गुहे हे चॅनलला येणार आहे माझं गाणं. ते गाण्याचं टायटल असेल सागाचा पान तोडी टायटल येणार आहे, तर नक्कीच ते गाणं बघजा. तर मित्रांनो नमस्कार, धन्यवाद.
वेसूदादा गुहे यांच्या गाण्याचं जे शूटिंग होतं, लवकरच ते गाणं आपल्यासोबत येणार आहे. त्याचं डायरेक्शन नील साबळे यांनी केलेलं आहे. नील, काय सांगाल या एकूणच गाण्याबद्दल?
आज सॉन्ग जे बनलं ते खूप मजा आली बनवायला, खूप भारी झाले सॉन्ग. एक पारंपरिक सॉन्ग आहे, गौरी सॉन्ग. ते वेसूदादा त्यांनी चांगलं प्रकारे बनवलं आणि मी पण ट्राय केलं त्याच्यावर चांगलं बनवायचं. आता यांना माहिती झालं की आता काय कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटले दादा आणि तुमचे व्हिडिओ मी खूप बघतो आणि नक्कीच आवडले म्हणून तुम्हाला मी आज माझ्या सॉन्गमध्ये
Thank you, thank you. तर चांगलं झालं आहे. आता बघू व्हिडिओमध्ये कसं वाटते, तुम्ही पण बघा.
खरं तर जिची बाईट आपण घेतो तिची एक कीबोर्ड आर्टिस्ट म्हणून पण ओळख आहे आणि सॉन्गमध्ये तिला आपण पाहतच असतो, पण खूप एक मोठ्या ब्रेकनंतर ती आपल्या भेटीला येणार आहे. पूजा भंडारी, काय सांगशील आजच्या शूटबद्दल?
आजच्या शूटमध्ये तशी खूप मजा आली. दादासोबत फर्स्ट टाइम काम करायला भेटलं. वेशू दादांसोबत तर केलं आहेच, त्यांचं तर माहिती आहे, सगळं चांगलंच असतं. दादांसोबत फर्स्ट टाइम काम करायला भेटलं, खूप छान वाटलं.
लोकेशन कसं होतं आणि
लोकेशन आज तर खूपच चांगलं होतं. पाऊस होता थोडा थोडा, पण खूप मजा आली त्याच्यात.
तर मंडळी, आज वेसू दादा गुहे यांच्या गाण्याची शूट होती आणि त्या गाण्यामध्ये अनेक अभिनेत्री आपल्याला पाहायला मिळणार आहेत. जव्हार येथे शूट झाली. अर्चना रावते आपल्यासोबत आहे. अर्चना, कसा होता आजचा अनुभव?
खूप छान सॉन्ग होतं. आदिवासी गौरी पारंपरिक सॉन्ग होतं. खूप छान वाटलं. खूप सारे होते त्याच्यामध्ये सॉन्गमध्ये ॲक्टर्स आम्ही होतो चार जणी. तर नवीन नवीन ॲक्टर्स बघायला भेटतात मला असे आणि खूप छान होतं. सॉन्ग पण खूप छान झालं आहे. कॉमेडी सॉन्ग आहे त्याच्यामध्ये आणि गौरी सॉन्ग आहे त्याच्यामध्ये. खूप सारे डान्स आम्ही केलेत वेगवेगळ्या पद्धतीने, तर तुम्हाला बघायला भेटेल. खूप सपोर्ट करा.